आदिवासी सोसायटीचे चेअरमॅन गोडे साहेब शेखरे हे करतो हॅलो हळदी कुंकुवाचा कार्यक्रम संपन्न होत आहे उपस्थित आदिवासी सोसायटीचे चेअरमन आदरणीय घोडेसाहेब माझ्या समवेत आलेले तळेरानगावचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष दुंदा घोडे माजी संचालक आदरणीय शांतारामजी मलाजी घोडे दुंदा घोडे शुभमजी उंडे शुभम भवारी तसेच माझे सर्व सहकारी तसेच मला या ठिकाणी आमंत्रित करणारे आमचे भाचे भाऊ शेखरे आणि ज्यांची माझ्या पाठीमागे खंबीर सात आहे अशी माझी मोठी बहीण विठाबाई शेखरे सर्वांना माझा नमस्कार या ठिकाणी आपल्या या पश्चिम भागामध्ये सर्व महिला भगिनी पुरुष मंडळी ह्या एकत्रित येत असतात कारण एकमेकाचे सुखदुःख वाटून घेता यावे एकमेकांशी बोलता यावं आणि आपले सण उत्सव साजरे करण्यात यावेत साजरे करता यावेत या अनुषंगाने आपण सगळेजण एकत्रित येत असतो खर तर आता अलीकडे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आचारसंहिता लागलेली आहे सत्तावीस वर्षानंतर आपल्या या भागामध्ये आरक्षण पडलेलं आहे आणि या आरक्षणाच्या माध्यमातून आपल्या भागाला जिल्हा परिषद पंचायत समितीची संधी येणार आहे माझी सर्व बांधवांना माझ्या मित्रपरिवाराला युवकांना आणि महिला भगिनींना विनंती आहे की माझी पत्नी अनिता शंकर घोडे या जिल्हा परिषद उमेदवारीसाठी इच्छुक आहेत तरी माझी सर्वांना एक विनंती असेल की आपल्या भागाचं नेतृत्व आहे प्रत्येक गोष्टीमध्ये मी स्वत समाजाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये प्रत्येक मोर्चामध्ये विद्यार्थ्यांच्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांमागे विद्यार्थ्यांच्या प्रश्नांमागे मी सातत्यानं उभा आहे माझी सर्व टीम उभी आहे माझे सर्व संघटनेचे सहकारी उभे असतात या अनुषंगानं समाजाचं आणि या भागाचं नेतृत्व करण्याची संधी आलेली आहे परंतु त्या ठिकाणी मी मोठा नसून आपण सगळेजण ते काम करणार आहोत मी नसून आपणालाच ही उमेदवारी मिळणार आहे तरी सर्वांना विनंती असेल की आपल्या भागाला नेतृत्व मिळालं तर आपल्या भागातले रस्ते असतील आपल्या भागातली शाळा असतील आपल्या भागामध्ये मिळणारा रोजगार असेल पाण्याची व्यवस्था असेल या सर्व गोष्टी जर आपल्याला उपलब्ध करून घ्यायच्या असतील तर आपल्या भागाला नेतृत्व मिळणं अत्यंत गरजेचं आहे इथून मागे सगळं नेतृत्व हे पुढील भागाला मिळालेलं आहे परंतु या वेळेला मात्र ही संधी आपल्याकडे आलेली आहे ही संधी आपण सोडता कामा नये आणि ती संधी मिळत असताना उच्च शिक्षित माणसाला आणि समाजात ज्ञान आणि भान असणाऱ्या माणसाला ती संधी मिळते याचा आपण सर्वांनी फायदा करून घेणं गरजेचं आहे माझी नम्र विनंती असेल आपल्याला अनेक लोक येतील अनेक लोक सांगतील की आम्ही असं करतो तसं करतो परंतु खरोखरच हे करणार आहेत का याचही आपण लक्षपूर्वक माहिती घेणं गरजेचं आहे कारण तुमच्यातला आमच्यातला माणूस असणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून मी आणि माझी पत्नी समाजाचं काम करण्यासाठी तत्पर आहोत आम्ही या भागाचं नेतृत्व का करणार आहोत तर या भागामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी नेतृत्व करत आहोत आपल्या भागामधून रोजगारासाठी बनकर फाट्यावरती लोक जातात या लोकांचा रोजगार आपल्याच भागामध्ये कसा निर्माण होईल यासाठी सातत्यानं प्रयत्न करणार आहोत आणि तो रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत तळेराण असेल इकडे कवठेची वाडी असेल जोशीची वाडी असेल तिकडे खुबी करंदळ असेल या भागामध्ये धरण दिसतंय धरण उशाला आणि कोरड घ अशी परिस्थिती आहे परंतु ते पाणी आपल्या कवठेच्या वाडीला असेल आपल्या जोशेच्या वाडीला असेल तळेरानला असेल कोपरे मांडवे जांभळणी मुथाळणे या भागामध्ये कसं पोचेल आणि आपल्या लोकांच्या समस्या कशा सुटतील या सोडवण्यासाठी आम्ही या राजकारणामध्ये खरं उतरलेलो आहे आम्ही राजकारण बिलकुल करणार रा नाही तर फक्त समाजकारण करणार आहोत आणि लोकांना लोकांच्या गरजा भागवण्यासाठी लोकांना आत्मभानासाठी स्वाभिमानानं जगता यावं यासाठी आम्ही या, या निवडणुकीमध्ये उतरत आहोत म्हणून माझे हात जोडून विनंती आहे आम्हाला उमेदवारी मिळणार आहे आणि मिळाल्यानंतर कुणीही इकडं तिकडं न जाता हा तुमचा भाऊ शंकर घोडे आणि त्याची पत्नी हिच्या पाठीमागे उभं राहून तुम्ही आम्हाला सहकार्य करावं अशी हो। मी हात जोडून आपणास विनंती करतो आणि या हार्दिक कुंकुवाच्या कार्यक्रमाला आणि या ठिकाणी जो बक्षीस वितरणाचा कार्यक्रम खेळ घेणार आहे यासाठी मी भरभरून तुम्हाला शुभेच्छा देतो मकर संक्रांतीच्या तुम्हाला लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी नमन करतो धन्यवाद प्रथमतः तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुमच्या या कार्यक्रमाला पण म्हणून यश हो विजय अपविजय पराजय हे सगळ्यांनाच मान्य असते परंतु आता या खेळामध्ये तुम्ही जे विजय होणार आहेत तेवढ्याच पद्धतीने पराजय जे होतील त्यांनी पण आपलं सगळ्यांनी एकत्र गोडीने गुलाबीने हा खेळ खेळावा अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो